नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. महाराष्ट्र शासनाने राज्यात तंबाखूजन्य पदार्थांवर गेल्या अनेक वर्षापासून बंदी घातली आहे. या आदेश व कायद्यांचे राज्यभरात पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी करून कारवाई केली जात आहे. तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे यांनी व्यसनमुक्ती धोरण तयार केले होते. त्यास एक जून दोन हजार अकरा रोजी मंत्रिमंडळ बैठकीस मंजुरी देण्यात आली होती. या धोरणात दारू, तंबाखू, गुटखा, अप्पू याचा समावेश होता. मंत्रिमंडळ निर्णयानुसार सतरा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी तसा आदेश काढून हे धोरण लागू करण्यात आले होते. मात्र पोलीस प्रशासन याबाबतीत जुजबी कारवाई करून मोठ्या प्रमाणात आर्थिक मलिदा लाटत असल्याचं चित्र कोपरगावात दिसत आहे. याबाबतीत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरात शाळा व महाविद्यालयाची संख्या ही लक्षणीय असून शहरासह ग्रामीण भागातील विद्यार्थी हे मोठ्या प्रमाणात शिक्षण घेण्यासाठी शहरात येत असतात. शिक्षण घेताना विद्यार्थ्यांनी व्यसनापासून लांब राहावे अशी जनजागृती अभियान राज्य शासन राबवित असते. एकीकडे शासन तंबाखूजन्य पदार्थ बाजारपेठेत उपलब्ध होणार नाही याची काळजी घेत आहे, तर दुसरीकडे यावर जिल्ह्याच्या ठिकाणापासून शहराच्या ठिकाणापर्यंत ज्याची अंकुश ठेवायची त्याची जबाबदारी आहे, ते आर्थिक मलिदा घेऊन त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. ही बाब भयंकर दुर्दैवी असल्याची चर्चा शहरात होत आहे. याचा वाईट परिणाम सामान्य नागरिकांसह शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह अल्पवयीन मुलांच्या आरोग्यावर होऊन त्यांना कर्करोगासारखे रोग जडत आहे. सदरचे मावा गुटख्याची निर्मिती हे शहराच्या मध्यवस्तीत असून त्याची विक्री बसस्थानक परिसर, येवला नाका, धारणगाव रोड, खंदक नाला, बैल बाजार रोड, गांधीनगर आदी भागात वाहनांद्वारे होत आहे. याकडे पोलीस प्रशासन लक्ष देणार का? विद्यार्थ्यांसह अल्पवयीन बालकांना कर्करोगापासून वाचविणार का, असा प्रश्न सामान्य नागरिकांतून होत आहे. सदरची गुटखा मावा विक्री त्वरित न थांबल्यास तसेच त्यातून कोपरगाव ते अहिल्यादेवी नगरपर्यंत कोण कोण किती किती आर्थिक मलिदा घेतात व कोठे ठेवतात याची माहिती देखील सामान्य नागरिक नाव गुपित ठेवण्याच्या अटीवर लवकरच सांगणार आहे, अशी माहिती सामान्य नागरिकातून होत आहे. या मोठ्या बातमीसोबत इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.